कल्याण सप्तशृंगी इमारत दुर्घटना प्रकरण. दुर्घटनेस जबाबदार चौथ्या माळ्यावर फ्लोरिंगचे काम करणाऱ्या घरमालकाला बेड्या. कल्याण पूर्वेकडील चिकणीपाडा परिसरातील सप्तशृंगी इमारतीच्या चौथ्या माळ्यावरील स्लॅब कोसळल्याने घडलेल्या इमारत दुर्घटनेत सहा जणांचा मृत्यू झाला तर सहा जण जखमी झाले. दुर्घटनेदरम्यान इमारतीच्या चौथ्या माळ्यावर कृष्णा चौरसिया या घरमालकाचे फ्लोरिंगचे काम सुरू होते. याच दरम्यान ही दुर्घटना घडली. कोळशेवाडी पोलिसांनी घरमालक कृष्णा चौरसिया विरोधात गुन्हा दाखल करत त्याला बेड्या ठोकल्यात.
कोळशेवाडी पोलीस स्टेशन कल्याण अ, पूर्वच्या हद्दीमध्ये सप्तशृंगी कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे, चिकणीपाडा तिसगाव रोड येथे. तिथे काल दिनांक वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास सदर बिल्डिंगमध्ये चौथ्या मजल्यावर एक इसम त्याच्या घराचे अ, फ्लोरिंगचे काम करत होता. ते फ्लोरिंगचे काम करत असताना त्या फ्लोरिंगचा स्लॅब कोसळून तो खालच्या अ, अ, स्लॅबपर्यंत पडला आणि ते चार स्लॅब एकावर एक पडल्यामुळे अ, त्या बिल्डिंगमधले अ, सहा लोक जखमी झालेले आहे आणि ह्या दुर्दैवी घटनेमध्ये सहा लोकांना मृत्यू पण आलेला आहे. या अनुषंगाने आम्ही के डी एम सीचे अधिकारी आहे, वॉर्ड ऑफिसर, त्यांनी फिर्याद दिलेली आहे आणि रीतसर गुन्हा दाखल केलेला आहे. ह्या ज्या घरामध्ये काम चालू होतं त्या घराचे अ, लालकृष्ण चौरसिया वय चाळीस वर्ष यांना ह्या गुन्ह्यामध्ये आम्ही अटक केलेली आहे. मान्य न्यायालयात आज त्यांना प्रोड्यूस करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
सर, या अ, इमारतीमधील अनेक रहिवासी असे आहेत की ते त्या ठिकाणी राहत नाही, त्यांनी भाड्याने रूम दिलेला आहे. त्या जबाबदार काही लोकांना, कारण त्यांना नोटीस आल्याची देखील माहिती आहे, तर काय कारवाई होऊ शकते कशी?
अ, आता गुन्हा दाखल केलेला आहे. प्राथमिक स्वरूपामध्ये ज्यांच्या घरामध्ये काम सुरू होतं त्यांना आम्ही अटक पण केलेलं आहे. आता ह्या सगळ्या अ, गोष्टीचा तपास सुरू होईल. ह्यामध्ये आम्ही अ, ज्यांना नोटिसा दिलेल्या आहे, कोण भाडेकरू होते त्याबाबतही तपास करण्यात अ, येणार आहे. आणि ह्या घटनेला जबाबदार जे जे असतील, ज्यांनी निष्काळजीपणा केलेला असेल त्या सगळ्यांना यावर रीतसर कायदेशीर कारवाईला सामोरे जावे लागणार आहे.
सर, कल्याण डोंबिवली महानगरपालिका
अ, आम्हाला सध्या तरी नोटीस दिल्याचं माहिती पडलेलं आहे. अ, तशी रीतसर आमच्याकडे नोटीसची प्रत प्राप्त आहे, त्याबाबतही आम्ही तपास करीत आहोत.
सर, कधी नोटीस दिली झालेल्याच नाही आहे.
अ, ती नोटीसची तारीख अ, मागून घेतो आम्ही. अ, फिर्यादीमध्ये असेल ती, आता फिर्यादीमध्ये नोंद आहे त्याची. अ, ह्या गुन्ह्याचा तपास करत असताना आपण याचे बिल्डिंगचे सगळे सॅम्पल ताब्यात घेतलेले आहे आणि मग त्याचं ऑडिट करून आपण ऑडिट पण करणार आहोत आणि ते सॅम्पल तपासणीसाठी आपण फॉरेन्सिक लॅबलाही पाठवणार आहोत. आणि या गुन्ह्याचा कलम आपण एकशे पाच, एकशे पंचवीस अ बी एन एस या कायद्याप्रमाणे गुन्हा दोन नोंद करण्यात आलेला आहे आपल्याकडे.